हजार वेळा शोले पाहिलेला माणूस, Siddharth Jadhav चा हटके चित्रपट लवकरच येणार प्रेक्षकांच्या भेटीला. हिंदी चित्रपटाच्या जडणघडणीत sholay चित्रपटाचं मोठं योगदान आहे. 15 ऑगस्ट 1975 रोजी प्रदर्शित झालेल्या या चित्रपटाने अनेक रेकॉर्ड बनवले होते. आजही प्रेक्षकांमध्ये या चित्रपटाची क्रेज बघायला मिळते. या चित्रपटात अमिताभ बच्चन, जया बच्चन, धर्मेंद्र, हेमा मालिनी, संजीव कुमार आणि अमजद खान यांच्या प्रमुख भूमिका होत्या. आता sholay या चित्रपटाचा याच प्रतिमेला मानवंदना देणारा हजार वेळा शोले पाहिलेला माणूस हा नवा कोरा हटके चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. नुकतंच या चित्रपटाचं टीझर पोस्टर प्रदर्शित करण्यात आलं. हजार वेळा शोले पाहिलेला माणूस या चित्रपटाच्या नावातून sholay या गाजलेल्या चित्रपटाशी कथेचा काहीतरी संबंध आहे हे स्पष्ट होतं. sholay चित्रपटाचं थरारक कथानक व त्यातील कलाकारांच्या दमदार अभिनयामुळे व्यक्तिरेखा अजरामर झाल्या. त्यामुळे sholay हा चित्रपट आजही अविस्मरणीय आहे. sholay चित्रपटाच्या याच आठवणींना हजार वेळा शोले पाहिलेला माणूस हा चित्रपट सलाम करणार आहे. या चित्रपटात राजेश डेम्पो, भक्ती डेम्पो, सगुण वाघ, श्रीदेवी शेट्टी वाघ यांनी या चित्रपटाची निर्मिती केली असून चित्रपटाचं लेखन, दिग्दर्शन ऋषिकेश गुप्ते यांनी केलेलं आहे. या चित्रपटात अभिनेते Dilip Prabhavalkar, Siddharth Jadhav, Sonali Kulkarni, प्राजक्ता दातार, मिलिंद शिंदे, किशोर कदम, श्रीरंग महाजन यांच्या महत्त्वपूर्ण भूमिका आहेत. तर आनंद इंगळे, समीर धर्माधिकारी हे पाहुण्या कलाकाराच्या भूमिकेत झळकणार आहेत. मात्र अद्याप या चित्रपटाच्या प्रदर्शनाची तारीख जाहीर करण्यात आलेली नाही. मात्र चित्रपटाच्या नावामुळे प्रेक्षकांच्या मनात चित्रपटाबाबत उत्सुकता वाढलेली आहे.